स्वागत आहे मित्रांनो माझ्या वायम गोल्डन यूट्यूब चॅनलमध्ये. 36 वर्षाचा तरुणाला कर्करोग झाला. तो शेवटच्या टप्प्यावर होता. तरुणपणात त्याने कधीही गुटखा, सिगरेट, पान, तंबाखू आणि दारूचे सेवन केले नाही. वेळेवर कामाला गेला. त्याला कसले वाईट व्यसन नव्हते. कुटुंबासह सुखी होता. त्याला कसला आजार नव्हता, चिंता नव्हती. फक्त 2-3 दिवसापासून पोट दुखणे सुरू झाल्यामुळे डॉक्टरांशी संपर्क साधून उपचार सुरू केले, पण कोणताही फायदा न झाल्यामुळे त्याच्या वडिलांनी मोठ्या डॉक्टराला भेटून त्याचे सर्व अहवाल तेथे दाखवले आणि त्यांना कळलं की पोटाच्या आतड्यांमध्ये कर्करोग आहे. डॉक्टरांनी त्याच्यावर उपचार केले. उपचार दरम्यान घर गहाण ठेवले, दागिने विकले गेले, परंतु परिणामी त्याचा मृत्यू झाला. डॉक्टरांनी कुटुंबाला त्याचा अग्निसंस्कार न करण्याचा सल्ला दिला. त्यांनी मानवी सेवासाठी शरीरावर संशोधन करण्यासाठी रुग्णालयात दान करा असे सांगितले आणि त्यांनी दान केले. संशोधनानंतर असे आढळून आले की प्लास्टिकच्या बाटल्यामधून पाणी पिल्याने त्यातून बाहेर पडणाऱ्या रसायनामुळे त्यांना कर्करोग झाला होता. त्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या कुटुंब आणि सहकाऱ्यांशी संपर्क साधला आणि त्यांच्या खाण्यापिण्याविषयी चौकशी केली. त्याला चहा पिण्याची सवय होती. तो दिवसातून 4 ते 5 कप चहा प्यायचा. मग हे सुद्धा समजले की आपण चेतन चहा मागतो तो चहा प्लास्टिकच्या पिशवीमधून येत असे आणि चहा प्लास्टिकच्या कपामध्ये दिसला जात असे. अनेकदा असे दिसून आले की लोकांना दुकानातून किंवा भोजनाच्या ठिकाणी प्लास्टिकच्या गरम चहा, गरम भाज्या, सूप किंवा इतर वस्तू घ्यावे लागतात. ते खातात किंवा पित असतात. ते हळूहळू तुमच्या शरीरात कर्करोगाचे जंतू तयार करतात. मग डॉक्टरांनी त्यांच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यांचा वैद्यकीय चाचणी केली तर असं आढळून आले की त्यांचे अनेक सहकारी कर्करोगाने ग्रस्त आहे. मग डॉक्टरांनी त्यांना कर्करोगाचा उपचार करण्याचा सल्ला दिला. प्लास्टिकचा वापर पर्यावरणासाठी घातक तर आहेच, किमान गरम खाद्यपदार्थ प्लास्टिक भांडे ठेवून खाऊ नका. असे केल्याने आपण स्वतःला आणि आपल्या प्रियजनांना मृत्यूच्या दिशेने ढकलण्याचे काम करत आहोत. म्हणून मी आपणा सर्वांना पुन्हा विनंती करतो की शक्यतो प्लास्टिकचा वापर कमीत कमी ठेवा. प्लास्टिकच्या पिशवीतून आणलेला चहा पिऊ नका.
गरम चहा, कॉफी पिण्यासाठी प्लास्टिक किंवा पेपर कप न वापरता चिनी मातीचे, स्टीलचे कप वापरा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुप आणि मित्रांना पाठवा आणि त्यांना पुढे पाठवण्याचा आग्रह करा. आपल्या या छोट्याशा प्रयत्नाने अनेक जण कॅन्सर होण्यापासून वाचू शकतील. Thanks for watching.